हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण होऊ देत, सगळं काही सत्कारणी लागू देत अशी स्वामींचरणी आणि बाप्पाचरणी प्रार्थना करूया आणि लगेच आपल्या एकदम इंटरेस्टिंग, सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करूया. खूप छान असणार याचा व्लॉग. आजचा व्लॉग आहे लग्नाचा. तर मी निघालेली आहे लग्नाला. मे बी जर व्लॉग मोठा झाला तर दोन पार्टमध्ये नक्कीच येईल. तर चला, सगळेजण खूप आतुरतेने वाट पाहत होते, एक म्हणजे अगदी नवरदेव नवरीपासून की व्लॉग कधी येईल कधी येईल. तर फायनली आज व्लॉग येतोय तुमच्या भेटीला. तर जर मोठा असेल तर मी दोन पार्टमध्ये शूट म्हणजे अपलोड करेल. तर चला, इथे माझी तयारी चाललेली. तर कसा दिसतोय माझा एकंदर लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी माझ्या लग्नाचा आठ वर्षापूर्वीचा शालू वेअर केलेला आहे आणि हे जे हेअर एक्सटेन्शन मी तुम्हाला दाखवलं होतं काल येण्यापूर्वी, तर ते मी वेअर केलं. तर कसं वाटतंय ते मला नक्की सांगा. हे क्लचर टाईपमध्ये आहे हेअर एक्सटेन्शन आणि जी मी प्रिपरेशन केलेली ऑलरेडी घरून येताना साडीची, जसं की पिनअप वगैरे सेट करून घडी घालून आणलं होतं, तर त्यामुळे मला खूप फायदा झाला. माझं सकाळी लवकर आवरलं साडी वगैरे वेअर करून. आणि इकडेच बघा मुल म्हणजे आरूचं सुद्धा मी छानपैकी आवरून दिलंय, तिला घागरा वेअर केलाय, तिचीसुद्धा जी ओढणी आहे, दुपट्टा अगदी छानपैकी म्हणजे बसलेला आहे. आणि इथे माझा झालेला आहे मेकअप. अगदी जास्त पण काही करणार नाही आहे, कारण उन्हाळा आहे, त्यामुळे गरमीमुळे मेकअपचं सगळी वाट लागू शकते. पण काही नाही, जे मी वापरते हलकेच प्रोडक्ट, जास्त हार्मफुल प्रोडक्ट वापरत नाही, बीबी क्रीम वगैरे ह्याने, आणि खूप छान त्याचा रिझल्ट येतो. तुम्ही फायनली बघणारच आहात तो रिझल्ट कसा येतो ते. आणि अगदी म्हणजे कॉम्पॅक्ट वगैरे आहे. पण मी म्हटलं होतं की तुमच्याबरोबर मी शेअर करेल मेकअपचा व्हिडिओ, पण गावाकडे गेल्यानंतर कुठल्याही व्हिडिओची प्लॅनिंग करा, काहीही शक्य होत नाही. जे काही असेल ते मी इकडे आल्यानंतर नक्की करू शकते, जसं की बारामतीला गेल्यानंतर करू शकते. पण गावाकडे मी जर एखादा व्हिडिओची प्लॅनिंग केली असेल की मी हा शूट करेल, तो शूट करेल, तर मुळात त्याची प्लॅनिंग केलेलं तसं होतही नाही शूट, आणि एडिटिंगसुद्धा करायला वेळ भेटत नाही. तर चला, फायनली माझं झालेलं आहे आवरून. आणि हा बघा माझा फायनल लुक आहे. आणखीन तुम्हाला मी बाहेर गेल्यानंतर दाखवेल. तर सगळं आवरलेलं आहे, आरूचं पण आवरलेलं आहे. आरूच्या मैत्रिणी आल्यात सकाळ सकाळी तिच्यासोबत, आणि शिवम पण बसलाय, अनिशचं पण आवरलंय. आणि बापू कालच आमच्याबरोबरच आलेत, म्हणजे आम्ही दुपारी आलो चार पाच वाजता, ते साडेसात वाजता आले.
बसलंय का बरोबर?
तर इथे सगळ्या बॅगा वगैरे पॅक करून झाल्यात.
निसटत नाही ना?
मामा दुरडी घेऊन गेलेले आहेत पुढं, आणि बापूंना आलाय आईचा फोन, तिची तब्येत थोडी अजून बरी नाहीच आहे.
चला. तुम्ही नाही ना काय पिशवी बिशवी घेताय?
तर चला आता आम्ही निघालो. आणि अनिश साहेब बघा कसे निघालेत नाचत नाचत उड्या मारत लग्नासाठी, आणि आम्ही पण निघालोय. तर आरू आणि मी सोबत आहे आणि बापूंचा अजून फोन चालूच आहे. आईचं काहीतरी बोलणं चाललंय, म्हणजे माझं झालंय की काय मी जाणार आहे, कधी जाणार आहोत काय.
उशीर होईल वगैरे असं. तर फायनली इथे स्टॉपवरती थोडं थांबलो. त्यानंतर आम्हाला रिक्षा भेटली. तर रिक्षा आहे उंब्रजला जाणारी. तर आता उंब्रजला जाणारी रिक्षामध्ये आम्ही बसलोय आणि जागा तर नव्हतीच, गर्दी खूप होती, त्यामुळे मग तसंच ॲडजस्ट करून मागं बसलो. थोडं सामान पुढे दिलं मामांच्या जवळ, कारण ते ड्रायव्हर सीट जवळ बसले होते मामा आणि बाबा.
कुठे चाललाय?
त्यांच्याजवळ अर्ध सामान दिलं, अर्ध माझ्याजवळ होतं आणि मुलं सोबत होती माझ्या.
कोणाच्या? दीदीच्या.
आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर उंब्रजची रिक्षा घेऊन का चाललोय, तर आता आम्हाला जायचं आहे मसूर फाट्यावरती.
चालायला नको काय नको.
तर फायनली आम्ही आ-, पोहोचलोय मसूर फाट्यावरती.
ही अशी आमची लग्न. एवढा मोठा झालाय तरी चालायला नको.
तर हे बघा, फायनली मसूर फाट्यावरून कार्यालय जे आहे किंवा लग्नाचा जो हॉल आहे तो खूप आतमध्ये होता, त्यामुळे आम्ही तिथून चालत येत होतो स्टॉपवरून. तर आरू आणि मामा म्हणजे तिचे बाबा दोघीजण पुढे आले होते पटपट चालत, आणि अनिश काही चालत नव्हता, त्याचं नुसतं म्हणजे हे चाललेलं की उचलून घे. आणि ऊन तर खूप लागत होतं, अगदी फक्त दहा वाजले होते पण उन्हाचा कडाका सांगू शकत नाही इतका ऊन होतं आणि चालणं सुद्धा अशक्य होतं. आम्ही म्हटलं की जवळच असेल, त्यामुळे आम्ही रिक्षा तिथे सोडली स्टॉपवरती आणि म्हटलं आता इथून चालत तर जवळच जायचंय, त्यामुळे तसंच आलो. तर फायनली आम्ही हॉलजवळ पोहोचलोय आणि चाललंय आमचं बघायचं की कोण दिसतंय काय ओळखीचं आपल्या, कोण पाहुणे वगैरे, कारण हळदी होत्या साडेदहाच्या. तर म्हटलं बघावं, कारण दोन लग्न असल्यामुळे जरा लवकरचं टायमिंग होतं सगळं. पण आम्ही इथे आलो तर इथे काही कोणीच नव्हतं, म्हणजे कोणीच नाही असं नाही, ऑलरेडी वराडा आलो होतं, पण ते सगळं नवऱ्याकडचं होतं, कारण नवरा नवऱ्यांचं जे गाव आहे म्हणजे नवरा जो आहे तो इथलाच आहे जवळचा वराडेमधला, आणि नवऱ्या ज्या आहेत दोन्ही नवऱ्या त्या आहेत बनपुरीच्या, म्हणजे माझ्या माहेरून <laughs> जे माझं पण माहेर आहे, तर बनपुरीच्या आहेत, तर तिकडून वऱ्हाड यायला थोडा वेळ लागतो. तर चला तोपर्यंत आम्ही आलेलो आहोत आशूच्या घरी.
चला आतमध्ये. सँडल काढ. थांब थांब थांब.
आशूचं घर एक्झॅक्टली पाठीमागेच आहे हॉलच्या.
का बरे.
तर चला.
तर मी तिकडनं आल्यानंतरच म्हटलं हेच आहे वाटतं आशूचं घर. बघा आता आम्ही आलोय इथं लग्नाला आल्यानंतर. ही आहे माझी मुलगी, आमच्या दाजींची मुलगी म्हटल्यावरती मला पण मुलगीच लागते. तर आता हिच्याकडे आलोय. आता इथून आता आम्ही लगेच जाणार आहोत लग्नाला. मग कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. हिला भेटून तर सर्वात भारी वाटतंय, कारण हे चार वर्षानंतर भेटली.
सरप्राईज. हो, लग्नाला मला यायला जमलं नव्हतं हिच्या. हा तर चला आता थोडाच वेळ बसतो, खूपच हे झालंय, उन्हात आलोय त्याच्याने. बरं आहे का दाजी?
अंकिता बरी आहे का?
याला त्याला शंकर
हा हा.
तर आता आमच्याकडचे जे काही पाहुणे होते ते आता यायला लागले होते, कारण नवऱ्या आलेल्या आहेत ऑलरेडी इथे. तर तुम्ही बघू शकता रोडच्या तिथे आल्या होत्या, म्हणजे जिथून हॉल हॉलकडे येण्यासाठी रोड आतमध्ये आलाय तिथे आल्या होत्या त्या, म्हणजे नवरीची गाडी आली होती आणि तिथून सगळे एक एक जण येत होते. तर ऑब्विसली सगळेजण आशूच्याच घरी येत होते, कारण नवरीकडून आशू म्हणजे आम्हाला रिलेटिव्ह पडते. तर आशू कोण आहे? तर आशू आहे माझ्या सख्या आत्याच्या मोठ्या मुलाची, सॉरी सख्या मोठ्या आत्याच्या मुलाची मुलगी. तर म्हणजे आम्ही दाजीच म्हणतो त्यांना पहिल्यापासून, कारण ते खूप मोठे आहेत, मी त्यावेळेस खूप लहान होते. आणि म्हणजे ती आणि सेम एज आहोत, म्हणजे तिचा तर मोठा भाऊ आहे तो, तर मी आणि तो आणि मी तर सेम सेम एजच आहोत. तर चला फायनली नवरीची गाडी पण आलेली आहे. तर बरीच जण आशूच्याच घरी गेले होते स्टे करण्यासाठी. तर आम्ही आता तिथून सगळ्यांशी जेवढे आले तेवढ्यांशी बोलून वगैरे आलो इकडे. नवरीची गाडी आली इथे नवरीला भेटायला. तर ह्या आहेत माझ्या भावजया. तर ही आहे नवऱ्या, दोघी जणी आहेत त्यांची सख्खी चुलती येलो साडीवाली. आणि ह्या आहेत आमच्या वहिनी, माझ्या चुलत भावाची वाईफ. आणि इकडे बघा दोन्ही नवऱ्यांचं इथे औक्षण होत आहे, कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं की दोन दोन नवऱ्या आहेत, तर दोन्ही नवऱ्यांचं इथे औक्षण होत आहे. आणि त्यांना आता हॉलमध्ये एंटर करणार आहेत. तर हे जे व्हाईट कलरचं अंगावर घेतलेलं आहे, लास्ट टाइम मी ताईंच्या लग्नाच्या वेळेस एक्सप्लेन केलं होतं, ते आहे शेलकट. तर ते हळदीच्या वेळेस वा वापरलं जातं नवऱ्यांसाठी. तर हा आहे हॉल. फायनली मी हॉलमध्ये आलेली आहे आणि हे बघा, हे आहेत दोन नवरा नवरी, गोपाल श्रद्धा आणि अमर स्नेहल यांचा शुभविवाह. तर सगळं काही डबल डबल आहे, जे काही रुखवत वगैरे आहे ते सुद्धा डबल आहे. पण आत्ताशीच गाडी आलेली आहे नवरीची, त्यामुळे अजून सगळं काही प्रिपरेशन करणं बाकी आहे. आणि हॉल सगळ्या पाहुण्या मंडळींनी गच्च असा भरलेला आहे. इकडे थोडीशी विरळता आहे, कारण असं की हे सगळे जे आहेत अर्धे, यातले अर्धे जे काय आहेत ते सगळे नवऱ्याकडची मंडळी आहेत, नवरीकडचं वराड अजून बा बाकी आहे पाठीमागं. आणि आम्हाला इथं भेटली आमची संजीवनी, माझी भाची. आणि इथे कोण भेटलंय बघूया चला.
आलेली दिसते. हा, मग. माझी आई दुसरी दुसरी आई. कच्चा दूध प्यालेलं. हो. ए, ही माझी आई आहे, आई आहे माझी ही दुसरी, खोपोलीतली पहिली आणि ही दुसरी. तू म्हणतीस ना दुसरी मम्मी आणायची, ती माझी दुसरी आई आहे. माझी आई.
नवऱ्या एंटर झाल्यानंतर हॉलमध्ये त्यांना हळदीसाठी रेडी करण्यासाठी नेलं आणि आम्ही परत आशूच्या घरी आलो आणि ते बसलोय. तर ही आहे माझी सख्खी चुलत बहीण मोठी, आम्ही दोघीच आहोत घरामध्ये बहिणी बहिणी. आणि ही आहे आमची थोरली आई, म्हणजे माझी मोठी चुलती.
त्यानंतर आम्ही आवरलं आणि मग फायनली आलो हॉलमध्ये आणि इकडे हळदी ऑलरेडी लागायला लागल्या होत्या आणि सगळे आम्ही उभे राहिलो. तर आई म्हणजे थोरले आणि ताई ह्या दोघीजणी गेल्या लाईनमध्ये, पण मला काही जाणं शक्य नाही. कारण असं की अनिश पाठी रडत होता. आई म्हटले की त्याला सोड बापूंकडे, म्हणजे मोठ्या बापूंकडे आणि जा हळद लावायला, पण तो त्यांच्याकडे पण जात नव्हता, राहत नव्हता, रडत होता. तर फायनली हळदी लागल्या, मला काही हळदी लावायला भेटल्याच नाही. मी परत आलो आम्ही इकडे रेडी होण्यासाठी. तोपर्यंत नवरा चाललेला आहे श्रीवर्णाला. तर जे की लग्न लागण्यासाठी, लग्न लागण्याच्या पूर्वी नवरा जातो मारुतीच्या दर्शनाला. तर तिकडे निघालेले आहेत नवरदेव दोन्हीसुद्धा. तर त्यावेळेचं हे छोटंसं क्लिक आहे.
हा थोडे जल्दी श्री मायाकरी मेदिकुल कोणेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तर चला आता रिटर्न नवरा म्हणजे तिकडून पाया पडून येईपर्यंत मारुतीच्या आम्हाला आता घरात म्हणजे आमची रेडी व्हायचं आहे, आमचं जे काही आवरावर आहे ते करायचे आहे, रेडी व्हायचं आहे. इकडे चाललं आहे सगळ्यांचा मेकअप.
उरका की उरका पटकन. हम्म, दिसतंय चांगलं बघा, कसलं भारी दिसतंय. आमचं सकाळपासून तसंच आहे. बघू. हम्म, छान छान.
इकडे पण सगळ्या नवरीच्या करवल्यांचं चाललेलं आहे नटायचं, सगळ्यांचे मेकअप सुरू आहे.
पप्पानी ठेवायला सांगितलं.
बरं आहे का? आहे की बरं? नेऊन ठेवूया तिथं. हा, अहो ठेवा तिथं, नुसती नेऊन द्या मला.
तर हे बघा इथे वहिनींचं चाललेलं, मी कशी काय कळशा घेऊन जाऊ, कारण ह्या विधी तर आत्याने करायचा असतो आणि त्या लागतात नवरदेवांच्या सासूबाई. तर मी तेच सांगत होते की तुम्ही मला फक्त तिथे नेऊन द्या, माझं मी करते. तर फायनली नवरदेव आलेला आहे मारुतीच्या पाया पडून लग्नासाठी. तर इथे हॉलच्या खालीच आम्ही आता म्हणजे नवरीची आत्या, आमच्याकडे ही विधी आहे की नवरीची आत्या नवरदेव घोड्यावरून आल्यानंतर घोडा अडवते आणि त्यावेळेस घोड्याचे पाय धुतले जातात आणि नवरदेव नवरदेवांचा आत्याकडून, नवरीच्या आत्याकडून औक्षण केलं जातं. अशी ही विधी आहे. आणि ॲक्च्युली माझ्या लाईफमध्ये हा जो क्षण आहे हा पहिल्यांदाच आलेला आहे. यापूर्वी कधी मी हा विधी केलेला नाही आहे. आईने वगैरे करताना पाहिलं होतं, पण आईने सांगितलेलं कसं कसं करायचं ते सगळं लक्षात होतं. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला खूप हेल्प झाली ती तीन व्यक्तींची. त्याच्यामध्ये पहिली म्हणजे संजीवनी, दुसरी म्हणजे वहिनी संजीवनीची मम्मी, आणि तिसरी म्हणजे संजीवनीच्या मम्मीची मम्मी म्हणजे आमच्या आत्या. कारण त्यांनी मला खूप हे केलं, कारण दोन कळशा होत्या आणि गडबड व्हायची. पाठीमागून अनिशचा रडलेला आवाज येत होता, तर अनिशला वहिनींनी सांभाळलं होतं, त्यांनी त्या घेऊन गेल्या होत्या त्यांच्यासोबत. आणि व्हिडिओ शूटिंग आहे जे पूर्ण लग्नाचं video shooting, credit goes to Sanjeevani, कारण सगळं शूटिंग जे आहे ते संजीवनीने केलेलं आहे. पूर्ण माझा मोबाईल तिच्याच ताब्यात होता, कारण अनिश काही मला करून देत नव्हता, खूप रडत होता, इरिटेट होत होता उन्हामुळे.
त्यामुळे तिनेच शूट केलं ना, अगदी छान असं शूट केले, त्याबद्दल संजीवनीला मनापासून धन्यवाद. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर ही विधी माझी कंप्लीट होतच आलेली आहे. मोठ्या नवरदेवाचे पाय वगैरे धुवून त्याचं औक्षण झालेलं आहे. आणि आता दुसरा नवरदेव, तर तो घोडा काही थांबत नव्हता एका जागी, कारण पाणी सगळ्यांनी ओतलं. कारण आमच्याकडे कशी पद्धत आहे, माझ्या माहेरी एक आत्या नाही, जेवढ्या आत्या आहेत नवरीच्या तेवढ्या सगळ्या लाईनने उभ्या राहतात घोडा अडवण्यासाठी. तर आता सध्या आम्ही पाच जणी होतो, तशा भरपूर जणी आहेत पण ज्यांनी आणलं होतं त्यात त्यातल्या आम्ही पाच जणी होतो. तर आम्ही पाच जणींनी हा विधी केलेला आहे इथे बघा. <clears throat> तर तुमच्याकडे असा काही विधी आहे का ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि नसेल तरीसुद्धाही सांगा तुमच्याकडे कसं असतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर फायनली हे बघा इथे झालेला आहे हा विधी कंप्लीट. तर इकडे ते नवरदेवाला कळशी दिल्यानंतर त्यांच्याकडून गिफ्ट भेटतं, म्हणजे जे तेच की काही पोशाख किंवा साडी काय असेल ते. तर अशा प्रकारची पद्धत आहे आमच्याकडे सातारापासून पुढे, सातारा कराड या साईडला. आणि जसं म्हटलं की माझ्या माहेरी जेवढ्या आत्या आहेत तेवढ्या सगळ्या उभ्या राहतात घोडा अडवण्यासाठी. माझ्या लग्नात पण माझ्या दोन आत्या उभ्या होत्या आणि एक दुसरी भाची आहे, तिच्या लग्नाच्या वेळेस माझं काही लग्न झालं नव्हतं, तर त्यावेळेस तर दहा जणी उभ्या होत्या, कारण आम्ही बहिणी बहिणी खूप आहोत, म्हणजे जवळजवळ एक डझनभर बहिणी आहोत, तेवढेच भाऊही आहेत. तर अशा प्रकारे छान असा माझा थोडंसं टेन्शनमध्ये हा विधी कंप्लीट झाला, कारण माझी पहिलीच वेळ होती आणि रडत होता आणि मला पण अशी गडबड होत होती, कारण आम्ही एक एका पाठोपाठ एक पाच जणी आमचं चालूच होतं, हिचं झालं की तिचं, त्यामुळे थोडंसं हे होत होतं, कारण पहिला काही अनुभव नसल्यामुळे. पण छान झालं सगळं, एकंदर भारी वाटलं. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा एकंदर ब्लॉग ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा ब्लॉग इथेच एंड एंड करते आणि पुढचा ब्लॉग उद्या कंटिन्यू करूया. उद्याच्या ब्लॉगमध्ये पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल, कारण आज जर कंटिन्यू केला तर ब्लॉग किंवा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही सुद्धा कंटाळून जाल पाहण्यासाठी. त्यामुळे उरलेला व्हिडिओ जो आहे तो उद्या दुसऱ्या दुसऱ्या पार्टमध्ये मी नक्की शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ इथेच the end करते. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लग्नाच्याच, आणि तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच. तर चला तुम्ही एन्जॉय करा नवरदेवांची एंट्री. फायनली नवरदेव लग्नासाठी तयार आहेत, आलेले आहेत हॉलमध्ये, त्यांची एंट्री झालेली आहे जोरदार जल्लोषात. त्यानंतर नवऱ्यांचं चाललेलं आहे मेकअपचं वगैरे. तर आता लग्न आपण उद्याच्या व्लॉगमध्ये लावूया, तोपर्यंत बाय बाय.